नियोजन लोकांना घर उघडा, दार उघडे ठेवा. घरात पाऊस आल्याने काही फरक नाही पडत. सगळ्यांनी घर उघडा आणि मराठ्याला घरात घ्या. बारीक बारीक लेकरं तुम्हाला जवळ घरात घ्या त्यांना. खानदानी मराठ्याने घर उघडे ठेवा कचाकच. आणि ज्यांना मंडपात बसता येते ते मंडपात बसा. भिजायला लागले तर घर उघडे, तर दार उघडे ठेवा मराठ्या. घर उघडे करा सगळ्यांनी. दार उघडा असलं तर मराठा घरात येऊ शकतो, नाही तर घरात येणार नाही मराठा बळच कोणाच्या. आपले लोक घर उघडा लवकर.
एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! लढेंगे, जीतेंगे! लढेंगे, जीतेंगे!
दादाचं म्हणणं आहे की सर्व मराठा बांधवांनी खाली बसायचंय. हवा हवा लागली पाहिजे मंडपात, हवा बी लागली पाहिजे. कूलर आहे, कूलरच्या समोरच्या मराठा बांधवांनी जरसक बाजूला झालं तरी चालतं, नाही तर खाली बसा कूलरच्या समोरचे. गावातील सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपल्या आपल्या घराचे दार उघडे ठेवावे. महाराष्ट्रातून मराठा समाज आलेला आहे, तर आपल्या घरांनी यायला स्वतः आपण दारात उभा राहून जे बांधव बाहेर उभा असतील त्यांना घरात घ्यायचं सांगा.
आणि ज्या सगळ्या रॅल्या आल्यात ना, तुमचं सगळ्याचं कौतुक रे माय बापा हो, इतक्या पावसात आलात तुम्ही. महाराष्ट्रातून जेवढ्या जेवढ्या रॅल्या आल्यात त्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. पण तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय ह्यावेळेस मी हटत नाही. मी उठणार बी नाही आणि हटणार बी नाही. तुम्ही फक्त पावसा पाण्याचं शांततेत येत जा, शांततेत जात जा. पावसा पाण्यात दमाने जा, एक घंटा 2 घंटे उशीर, पण पावसात दमाने यायचं, दमाने जायचं सगळ्यांनी. आणि सगळ्यांनी दारा उघडा रे, दारा उघडे म्हणायला लावू नका. लोकांना घरात घ्या, भिजायला लागलेत लोक.
प्रचंड या ठिकाणी पाऊस आहे, या ठिकाणी बिल्डरचं नुकसान होत आहे.
काय काय होत नाही, काय होत नाही. फक्त कापड फाटलेलं आहे, वर पत्रा आहे, टेन्शन घेऊ नका. वर पत्रा आहे, फक्त ते कपडा फाटला आहे वजन पाण्याचं, काही होत नाही, काय टेन्शन ना घेऊ. फुल पत्रे आहेत वर, सगळे पत्रेच आहेत.
हा पब्लिक येते ना. तुम्हाला पण इकडे येऊ का? बंद करू का? 4 मिनिटात झाला व्हिडिओ. पलीकडे जातो.
अंतरवाली सराटीमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आपण पाहतोय बाहेर पाऊस जबरदस्त सुरू झालेला आहे. दादांना साथ देण्यासाठी या ठिकाणी लाखो मराठा समाज बांधव या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
याच्यात आत येऊ द्या काही लोक, काही लोक इथं आत येऊ द्या, इथं इथं येऊन द्या, व्यासपीठावर उघडा ते दार येऊन द्या, महिला आत येऊन द्या. ए वर उघडा आण नका, येऊ द्या, आत येऊन द्या, येऊ द्या, आत येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, इथे येऊन द्या, बसून द्या इथं लोकांना.
या ठिकाणी लोकांना त्रास होऊ नये आणि बसण्यासाठी जागा मिळावी यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी जागा लोकांना मिळावी यासाठी सांगितलंय की इथं लोकांना येऊ द्या, अशा प्रकारचं दादांनी सूचना या ठिकाणी लोकांना केलेली आहे.
या आतून येऊ द्या, व्यासपीठाजवळ येऊ द्या, येऊ द्या, बसून द्या इथं, खाली बसून द्या.
मध्ये सुद्धा पाऊस आल्यानंतर जागा दिलेली आहे दादांनी बसण्यासाठी.
ए आपले माणसं बाहेर व्हा, गंगा नाना तुम्ही बाहेर व्हा, आपले आपले बाहेर व्हा, महिला येऊन द्या. ऋषी भैया बाहेर व्हा, ऋषी भैया, गंगा नाना आपले बाहेर व्हा, बाहेर व्हा, बाहेर व्हा माणसं, महिला आत येऊन द्या, व्हा आपले माणसं बाहेर. ए गावातले बी पोरं बाहेर व्हा, कचरे व्हा बाहेर, चला चला बाहेर व्हा, गडी माणसं बाहेर व्हा, महिला आत येऊन द्या पावसा पाण्याचे. बरं हे गडी माणसं बाहेर व्हा ना तुम्ही, आपल्या गावकरी सुद्धा बाहेर व्हा, गावातले सुद्धा थांबू नका.